नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुम्हाला हा दिवस खूप सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. येथे शनिवारी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येत आहे. स्वामींची पुण्यतिथी ही स्वामींनी चैत्रवद्य त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठस्थानी दुपारी आपले अवतार कार्य संपवले होते आणि म्हणून दरवर्षी अगदी भक्तिभावाने स्वामींची पुण्यतिथी ही साजरी केली जाते. अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांची येत्या शनिवारी म्हणजेच 26 एप्रिलला पुण्यतिथी आहे. चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले. श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे हे तिसरे पूर्ण अवतार मानले जातात. स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी स्वामी तत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. जो व्यक्ती भक्तिभावाने या दिवशी स्वामींची सेवा करतो त्या व्यक्तीवर स्वामींची कृपा होत असते आणि स्वामींच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व अडचणीसुद्धा दूर होत असतात. तर या पुण्यतिथीनिमित्त अनेक सेवेकरी वेगवेगळ्या प्रकारची सेवा करत असतात. कोणी तारक मंत्राचे पठण करत असतं, तर कोणी गुरुचरित्राचं पारायण करत असतं, तर कोणी चरित्र सारामृत पारायण करत असतं किंवा अनेक जण स्वामींचा नामजप देखील करत असतात. अशा वेगवेगळ्या प्रकारे स्वामींची सेवा करत असतात. तर स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त केल्या जाणाऱ्या सेवा आहेत. स्वामींची पुण्यतिथी हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी तुम्हाला काहीच करता आले नाही तर ही नक्की आवर्जून सेवा करायची आहे. तर आपल्याला उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील आणि नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला प्राप्त होईल आणि घराची, मुलाची प्रगती अगदी भरभरून होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपण अर्पण करायची आहे याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहायला विसरू नका. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला शनिवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणत्याही वेळेमध्ये हा उपाय करू शकता. तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही वस्तू उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. या उंबराच्या झाडाला औदुंबर वृक्ष असं देखील म्हटलं जातं. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराला ओळखलं जातं आणि दत्तगुरू हा एक स्वामींचाच अवतार आहे आणि स्वामी हेच दत्तगुरू आहेत आणि या वृक्षामध्ये साक्षात स्वामींचा वास असतो. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती आणि औदुंबर वृक्षाला भूतलावरील कल्पवृक्ष देखील म्हटलं जातं, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाची जर आपण मनोभावे सेवा केली, दर्शन केलं तर आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या नक्की कमी होतील. झाडाला जर आपण नियमित प्रदक्षिणा घातल्या तर अपत्य प्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होत असतात आणि इच्छित फल देखील आपल्याला मिळत असतं. औदुंबर वृक्षाखाली जर आपण एक ब्राह्मणाला जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवू घातल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. या झाडाच्या सावलीत बसल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होत असते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळत असते. जर आपण या औदुंबर वृक्षाखाली जर एखादी बादली भरून पाणी ठेवले आणि त्या पाण्याने आपण जर स्नान केले तर भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य आपल्याला मिळत असतं. इतकं पवित्र हे वृक्ष मानलं जातं. औदुंबराची सेवा केल्याने धनधान्य, संपत्ती, आरोग्य आणि सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होत असते. म्हणूनच आपण हा जो उपाय करणार आहोत तो अतिशय महत्त्वाचा मानला आहे. जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशाच्या अडचणी येत असतील, त्याचप्रमाणे उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतील तर अशा वेळी आपण हा उपाय करायला हवा. किंवा तुमच्या मनामध्ये खूप दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल किंवा प्रयत्न करूनही आपली कोणतीही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल तर तुम्ही स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आवर्जून ही सेवा करा. यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होण्यास मदत होईल. स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील आणि ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील त्या दूर होण्यास मदत होईल. त्यामुळे हा अत्यंत साधा, सोपा आणि प्रभावी उपाय तुम्ही करायला विसरू नका.
तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथी दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे शुद्ध गंगाजल असेल तर याने सुद्धा तुम्ही अंघोळ केली तरीसुद्धा चालेल. या पाण्याने अंघोळ केल्यामुळे आपले शरीर हे पवित्र होत असते. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती निघून जात असते. त्यामुळे या दिवशी आपण जी काही सेवा करत असतो, जी काही कामे करत असतो, याचे फळ आपल्याला निश्चितच मिळत असते. स्वच्छ स्नान केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरामधील देवपूजा ही करून घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर आपल्याला सर्वप्रथम स्वामींचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीला अभिषेक करून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर फोटो असेल तर तुम्ही फोटो पुसून काढायचा आहे किंवा दत्तगुरूंचा फोटो असेल तर तो देखील तुम्हाला पुसून काढायचा आहे. हा अभिषेक करत असताना आपल्याला त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच तुम्ही पिवळे फुले असतील किंवा घरामध्ये तुम्ही जो काही नैवेद्य करणार असाल तो नैवेद्य देखील या दिवशी आपल्याला अर्पण करायचा आहे. स्वामी समर्थांना पुरणपोळी खूप आवडते. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य देखील बनवू शकता आणि स्वामींना अर्पण करू शकता. यानंतर आपल्याला धूप, दीप आणि अगरबत्ती लावून घ्यायची आहे. यामुळे वातावरण हे प्रसन्न होत असते. त्यानंतर स्वामींची आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. यासाठी आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला साखर आणि रवा मिक्स करून घ्यायचा आहे आणि खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरायचा आहे. पूर्ण वाटी जी आहे तर ती आपल्याला भरून घ्यायची आहे. यानंतर एक ताट घ्यायचं आहे आणि त्या ताटामध्ये तुम्हाला या खोबऱ्याची वाटी आहे ते ठेवायची आहे. यानंतर या ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा घ्यायच्या आहेत आणि पिवळ्या रंगाची फुले घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही कोणत्याही रंगाची फुले घेऊ शकता. यानंतर आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध, त्याचबरोबर गुळाचा खडा टाकायचा आहे आणि थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि हा कलश भरून तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप असेल तर ते घालायचं आहे आणि दुहेरी कापसाची वात तयार करायची आहे आणि हा दिवा देखील तुम्हाला या ताटामध्ये घ्यायचा आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे. तुमच्या घराजवळ किंवा शेताजवळ किंवा मंदिराजवळ कुठेही औदुंबराचं झाड असेल तर त्या वृक्षापाशी आपल्याला जायचं आहे आणि त्या वृक्षापाशी गेल्यानंतर सर्वप्रथम जो दिवा तुम्ही घेऊन गेलेला आहात तर तो दिवा आपल्याला या वृक्षाखाली प्रज्वलित करायचा आहे. यानंतर ते जल तुम्ही घेऊन गेला आहे ते जल देखील या वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि हळदी कुंकू अक्षदा देखील आपल्याला अर्पण करायच्या आहेत. आपण जी फुले आणलेली आहेत ती देखील आपल्याला अर्पण करायची आहेत. यानंतर जी खोबऱ्याची वाटी तुम्ही घेतलेली आहे ज्यामध्ये तुम्ही रवा आणि साखर भरलेली आहे तर ती खोबऱ्याची वाटी आहे ती तुम्हाला या झाडाच्या मुळापाशी थोडासा खड्डा खांदायचा आहे आणि त्यामध्ये पुरायचे आहे. ज्यावेळी तुम्ही ही वाटी तिथे पुरणार आहे त्यावेळी पूर्ण त्याच्यावरती माती टाकू नका, थोडीशी तुम्हाला उघडी ठेवायची आहे, जेणेकरून त्या झाडाखाली असणाऱ्या मुंग्या सहज ती खोबऱ्याची वाटी आणि साखर रवा जो आहे तर तो खाऊ शकतील. तुम्ही बघितलं असेल की औदुंबर वृक्षाखाली भरपूर अशा मुंग्या असतात आणि जेव्हा आपण या मुंग्यांना अशी रवा आणि साखर खाऊ घालतो तेव्हा आपली दिवसेंदिवस प्रगती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होत असते. आता ही सगळी पूजा करून झाल्यानंतर या वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे आणि यानंतर प्रदक्षिणा करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. या वृक्षाला स्पर्श करून तुम्हाला तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहे ते दूर होण्यासाठी, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल, मनोकामना आहे ती देखील तुम्ही या दिवशी बोलून दाखवू शकता की माझी अशी इच्छा आहे आणि ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर या झाडाचं आपल्याला एक पान तोडायचं आहे. जर खाली गळून पडलेलं असेल तर ते पान तुम्हाला घ्यायचं आहे. खाली पडलेलं पान नसेल तर तुम्ही क्षमा याचना करायची आहे आणि एक पान घ्यायचं आहे. हे पान तोडत असताना आपण हे पान कशासाठी घेत आहे हे दत्तगुरूंना सांगायचं आहे आणि यानंतर तुम्हाला या झाडाचं एक पान आहे ते तोडायचं आहे. थोडंसं एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं आहे आणि या कुंकवात पाणी टाकायचं आहे आणि गंध तयार करायचा आहे आणि त्या झाडाखाली जी एखादी उंबराच्या झाडाची काडी पडलेली असेल तर ती काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने त्या पानावरती अगदी थोडक्यात तुमची जी काही इच्छा आहे ती आपल्याला लिहायची आहे. 1 ते 2 शब्दामध्ये तुमची इच्छा तुम्ही लिहू शकता. तुम्हाला नोकरीविषयी काही समस्या असतील, धनप्राप्तीबद्दल काही अडचण असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा कर्जमुक्तीबद्दल असेल किंवा काही अडचणी असतील तर तुम्ही 1-2 शब्दात ही लिहायची आहेत. यानंतर हे पान आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे आणि आपली इच्छा व्यक्त करायची आहे. आणि त्या झाडाच्या मुळापाशीच तुम्हाला खड्डा घेऊन ते पान आहे ते तुम्हाला पुरून घ्यायचं आहे आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही एक वस्तू आहे तर ती औदुंबर वृक्षाला अर्पण करायची आहे आणि हा पानांचा उपाय देखील तुम्ही आवर्जून करायचा आहे.
तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील त्या 100% दूर होतील आणि दिवसेंदिवस तुमची प्रगती व्हायला सुरुवात होईल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती देखील पूर्ण होण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे तुम्हीही स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त औदुंबर वृक्षाला या वस्तू अर्पण करा. तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.